Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर मनमाड राज्य महामार्गावरती मुळा नदीच्या पुलाच्या जवळ सहा सप्टेंबर रोजी भंगारची वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोनं दुचाकी स्वारास पाठीमागनं जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरती असलेले पंच्याहत्तर वर्षीय इसम यांचा जागेवरच मृत्यू झालाय. ही घटना सकाळच्या दरम्यान घडली आहे. घटनेमधील मयत युसुफ मोहम्मद करीम अतार हे सहा सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकराच्या दरम्यान त्यांच्या ॲक्टिवा गाडीवरती राहुरी खुर्दकडनं राहुरीकडे येत होते. त्यावेळी पाठीमागनं भरधाव वेगामध्ये भंगार सामान घेऊन आलेल्या चारचाकी वाहनानं युसुफ आतार यांच्या दुचाकीला मुळा नदीच्या पुलाच्या जवळ असलेल्या ज्ञानेश्वर उद्यानच्या समोर जोराची धडक दिली. या धडकेमुळे ते जागेवरच गतप्राण झालेत. त्यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अपघाताची माहिती घेतली आहे. पोलीस पथकानं या घटनेमधील अपघातग्रस्त वाहनं ताब्यात घेतली आहेत. युसुफ आतार यांच्या अपघाती निधनानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. त्यांच्या पश्चात पत्नी, तीन मुलं, दोन मुली, सुना, जावई, नातवंड असा मोठा परिवार आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.